जय गजानन, श्री गजानन. तर आम्ही शेगावला आलेलो आहोत. हे बघा, भक्त निवासमध्ये आमचा रूम आहे. आणि हे बघा, भक्त निवासमध्ये सकाळी सकाळी किती सुंदर असं वातावरण आहे. साडेसहा पावणे सातचा टाईम आहे हा आणि किती स्वच्छता चालू आहे. झाडझूड पूसपास अगदी खूप प्रसन्न असं वातावरण आहे. खूपच स्वच्छता चालू असते इथे. बघा, सगळेजण काम करताय, सगळ्यांची झाडझूड पुसपासचेच कामं चालले. एक काडी किंवा कचरा एवढासा सुद्धा नाही आहे, इतकं स्वच्छता आहे इथे. हे बघा, अगदी रस्ता तुम्हाला दिसेलच किती क्लीन आहे. आणि आता साडेसहा पावणे सात म्हण झालेले आहेत जवळजवळ आणि आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये. तर चला मग आपण जाऊया मंदिरात. एवढं सकाळी साडेसहा वाजताच. आता मी आधी रात्रीचा पण व्हिडिओ टाकला आहे. रात्रीचे जवळजवळ दहा साडेदहा वाजत आलेले होते, तरी हे सगळे दुकानं चालूच होते. आणि आता एवढं सकाळी साडेसहा वाजता सुद्धा ते सगळे दुकानं चालू आहे. म्हटलं हे रात्रभर झोपले की नाही, बंद केले की नाही दुकानं यांनी, काय माहीत. तर सगळे दुकानं उघडे आहेत बघा अजून पण सकाळी. आणि आम्ही आलो आहोत आता मंदिरामध्ये गजानन महाराजांचं सकाळी सकाळी दर्शन घेण्यासाठी. आणि एवढी काही गर्दी दिसत नाही आहे, नाहीतर दुपार थोडा वेळ झाला की खूप गर्दी होऊन जाते. तर बघूया आता किती वेळात दर्शन होतं ते, कारण बऱ्याच वेळेस दोन दोन तास पण लागतात, कधी एक एक तासही लागतो. तर गर्दीवर अवलंबून असतं. आणि हे जे मी तुम्हाला आता ऑफिस दाखवलं, तर इथे चौकशी विभाग आहे हा. याच्यामध्ये तुम्ही कुठेही चौकशी करू शकतात की शेगावमधल्या बऱ्याच गोष्टींची ते सगळी व्यवस्थित माहिती तिथे सांगतात. आणि हे बघा, इथे चपला बुटं काढण्याच्या ठिकाणी काहीच गर्दी नाही, नाहीतर हे पूर्ण पॅक असतं दुपारच्या वेळेस. आणि इथे सुद्धा स्वच्छताच चालू आहे सकाळची. तर आम्ही पण इथे चपला वगैरे काढल्या आणि आम्ही दर्शनासाठी आता चाललो आहे. हे सकाळीचंच कामं सुरू होऊन जातात द यांचे. तर हे बघा किती आ तरी दिसताय चपला वगैरे बुटं, भरपूर जण आलेले आहेत ब सकाळी बाहेर गावाचे पण असतात काही काही आलेले. पूर्ण अगदी क्लीन झालंय. मला वाटतं आत्ताच त्यांनी आवरलेलं असेल, पुसलेलं असेल, कारण खाली पूर्ण ओलं ओलं लागतंय. तर चला मग आता मंदिरात जायच्या आधी आपण पाय वगैरे धुवून घेऊया. हात पाय धुतल्यानंतरच इथे मंदिरात जातात. इथे पण दिसते थोडीफार गर्दी. इकडे आहे पिण्याचं पाणी, स्पेशल पिण्याच्या पाण्याचे ग्लास असतातच हे. आणि हा नळ आहे. इथे गर्दी नसल्यामुळे मी हा व्हिडिओ करू शकली नाही, तर दिवसभर इतकी गर्दी असते इथे की इथे नळही दिसत नाही, इतकी गर्दी असते. आणि हे आहे पाय धुण्यासाठीचं हे नळ स्पेशल. खाली प्यायच्या पाण्याचे अगदी पॅक नळ आहे आणि पाय धुण्यासाठी असे हे ओपन नळ आहेत मंदिरामध्ये.
तर हातपाय धुतल्यानंतर मग आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये. चला मग हे बघा, इथे पाय आपले ओले असतात ते सटकायला नको म्हणून तिथे काही पाय पुसण्यासाठी टाकलेलेच असतात कायमच. प्रत्येक वेळेस चेंज करतात ते, रोजच दुसरे टाकतात वाळवून. तर हे बघा, हे काहीही गर्दी दिसत नाही आहे इथे मंदिरामध्ये. काय सकाळी साडेसहा पावणे सात झाले असतील तर एवढ्या सकाळी एवढी काही गर्दी नाही राहत. दुपारच्या वेळेस भरपूर अशी गर्दी होते इथे. आणि इथे एक बोर्ड येतो, तर तिथे लिहिलेलंच असतं त्यांनी की आपल्याला मंदिरामध्ये किती टाईम लागणार आहे, अर्धा तास, एक तास, तर सगळं तिथे लिहिलेलं असतं. बाहेरगावाचे लोक आलेले दिसत आहे बरेच बॅगा वगैरे घेऊन. तर हा बघा, हा जो समोर बोर्ड येतोय हाच, याच्यावर लिहिलेलं असतं की आपल्याला किती वेळ टाईम लागेल म्हणून दर्शनाला. बरेच जण काय करतात की वेळ लागणार आहे असं म्हटलं तर फक्त मुखदर्शन घेतात. त्या बोर्डाच्या तिकडच्या साईडलाच मुखदर्शनासाठी जागा आहे आणि मग ते तिथे दर्शन थोड्या पाच दहा मिनटातच मुखदर्शन होऊन जातं. तर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती. आम्ही डायरेक्ट मंदिरात गेलो. पुढे व्हिडिओ करू नाही देत म्हणून मी मोबाईल बंद केला. आमची डायरेक्ट एंट्री म्हणजे मंदिरातच झाली. आम्हाला रांगेतही उभं राहायला लागलं नाही. खूपच लवकर आमचं दर्शन झालं मंदिरामध्ये माऊलींचं. आणि आम्ही आता पटापट दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलेलो आहोत. आता बाहेर आल्यानंतर आता बुटं वगैरे घालू. सकाळचा वेळ आहे म्हणून अगदी प्रसन्न वाटतंय आणि पटकन पण दर्शन झालं, गर्दी नाही काही नाही. त्याच्यामुळेच आम्ही पटापट आलो की चला आपलं दर्शन वगैरे खूप छान होईल. आणि बघा, आम्ही तेव्हा आलो तेव्हा अर्धी साफसफाई झालेली होती. आमची दर्शन म्हणजे इतक्या लवकर झालं की त्यांची साफसफाईसुद्धा चालूच आहे अजून. तर शेगावमध्ये हे खूप सुंदर आहे की ते खूप स्वच्छता असते तिथे, काडी कचरा किंवा घाण नाही, अगदी निरमा टाकून धुता येते अगदी. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी साफसफाई चालू आहे त्यांची. तर आता आम्ही आलो इथे चहा पिण्यासाठी, म्हटलं थोडासा चहा वगैरे घेऊया सकाळी सकाळी, थंड वातावरण आहे त्याच्यामुळे. आणि नंतर म्हटलं आम्हाला पटकन नाश्ता वगैरे करायचा आहे आणि जायचं आहे अजून एका ठिकाणी. हे बघा किती सकाळीच हे लोक येऊन गेले. म्हणजे रात्रीसुद्धा आम्ही जेव्हा दहा वाजता इथून रूमवर गेलो तर तेव्हासुद्धा हे लोक बसलेलेच होते आणि आतासुद्धा बसलेले, म्हणजे खरंच खूप कमाल आहे. हे रात्रभर झोपता की नाही लोक काय माहिती, इतक्या लवकर इथे येऊन गेले. तर ह्या आहेत त्या भक्तनिवासमध्ये येणाऱ्या बस, ह्या प्रत्येक ठिकाणी जातात. रेल्वे स्टेशन, Aanad sagar आणि इथे तुळजाभवानीचं खूप सुंदर असं मंदिर झालेलं आहे तिथे. आणि अगदी फ्री आहे ही सेवा.
म्हणजे Gajanan Maharaj मंदिराचेच सेवेकरांचीच आहे ही सेवा. तर त्या बसला एकही रुपया भाडं लागत नाही आपल्याला, अगदी फ्रीमध्ये ते कुठेही सोडतात. तर आता आलो आहोत आम्ही इथे नाश्त्यासाठी. म्हटलं आता आपण नाश्ता वगैरे करूया. भक्तनिवासमध्येच महाप्रसादालय म्हणून आहे, तर तिथे खूप मोठी रांग असते कुपनसाठी. तर त्या रांगेत थोडा वेळ उभं राहावं लागतं. कुपन घेतल्यानंतर मग आपल्याला जो पाहिजे तो नाश्ता घेऊ शकतो. पोहे, उपमा, इडली, डोसे, सांबार वगैरे भरपूर असे काही वेगवेगळे प्रकार आहेत नाश्त्याचे. तर हे बघा इथेच ती रांग आहे आणि इथूनच आपल्याला ते कुपन घ्यावं लागतं आणि ते कुपन घेतल्यानंतर मग मध्ये जायचं आणि ते मध्ये जाऊन तिथे द्यायचं त्यांना, आपल्याला जे पाहिजे तो नाश्ता घेता येतो. तर इथे थोडे पैसे वगैरे लागतात, पण इतर ठिकाणपेक्षा खूप कमी पैसे असतात, जास्त काही रेट नाही आहे. हे बघा प्रसादालय म्हणून नाव आहे आणि हा मध्ये रूम आहे. ह्या रूममध्येच नाश्त्याचं स्पेशल आहे हा रूम. तर इथे थोडं नाश्त्यासाठी पैसे लागतात, बाकी कुठेच पैसा लागतच नाही. तर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मग आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, काय घ्यायचं ते चाललं होतं. तर आम्ही प्रत्येकाने थोडा वेगवेगळा नाश्ता घेतला, कोणी पोहे, कोणी उपमा, कोणी इडली, डोसा. आणि मग ते नाश्ता वगैरे केल्यानंतर आम्ही चाललो आहे आता रूममध्ये, कारण मला घ्यायची होती छान अशी पाण्याची बॉटल वगैरे, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर एका Aanad sagarला. आणि मग आम्ही म्हटलं बसने जाऊया, तर बाहेर येऊन बघितलं आम्ही नाश्ता करत तोपर्यंत बस चालली गेली होती. आणि मग बस गेल्यानंतर म्हटलं चला जाऊ दे, आपण आता जाऊया रिक्षाने, म्हणून आम्ही केली आता ही रिक्षा. तिकडची रिक्षा थोडे वेगळ्याच पद्धतीचे आहेत, म्हणजे पूर्ण ओपन आहे या रिक्षा, त्याच्यामुळे काही अगदी वेगळेच आहे आपल्या रिक्षांपेक्षा. तर आम्ही आता चाललो आहे Aanad sagarला. पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे पूर्ण Aanad sagarचा, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि हे बघा शेगावचं हे आजूबाजूचा हा एरिया, हे बघा किती सुंदर आहे सकाळचं वातावरण. जय गजानन, श्री गजानन.